भारतीय जनता पक्षामध्ये ज्याला यायचं आहे त्याला या पक्षाचे दरवाजे उघडे आता तिथे स्थानिक आमदार सीमाता आणि त्यांची त्या विधानसभेमध्ये आत्ताच लढाई झाली आहे आणि त्यामुळं काही काळ लागतो थोडे गैरसमज समज दूर व्हायला पण निश्चितपणे आमचे गिरीश भाऊ त्यात लक्ष टाकतात आहे आम्ही लक्ष टाकू शेवटी पक्ष वाढण्याकरता आणि पक्षामध्ये कोणी बिनसर येत असेल आता गिरीश भाऊने ज्या ठिकाणी पुढची भूमिका ते आता काही ठरलं थर्थ नाही काही आदत निर्णय घ्यायचा आहे उद्याच निर्णय घ्यायचा आहे काही आमच्याकडे चर्चा होईल पण थोडा स्थानिक त्या ठिकाणी आपसात लढाई झाल्यामुळे विधानसभेत थोडा त्यांचा विरोध आहे नक्की आहे पण पुढच्या काळामध्ये जर समजा या पक्षामध्ये येण्याकरता कोणी येत असेल किंवा पक्ष हा समाजाकरता राष्ट्राकरता एक महत्वाची भूमिका निभावतो आणि या पक्षात कोणी काम करायला येत असेल तर आम्हाला पक्ष संघटन वाढवायचं आहे त्यामुळं त्याचा योग्य निर्णय आम्ही करू